मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या मिस्टर Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते तालुका सांगोला जिल्हा सोलापूरमधलं जे मुक्काम पोस्ट वाडेगाव आहे त्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता तिथं श्री गणेश शिनगारे म्हणून आहेत, आता ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर सुमन महिला अर्बनचे सी ई ओ आहेत आणि तसंच त्यांचं स्वतःचं व्यव बाकीचे व्यवसायसुद्धा आहेत. तर मित्रांनो असं व्यावसायिक, राजकारणी, सामाजिक कार्यकर्ते आणि सगळ्यात शेवटी पण महत्त्वाचं म्हणजे की प्रगतशील शेतकरी असे ओळख असणारे श्री गणेश शिंगारे साहेब. आता यांना प्रेमानं लाला शिंगारे पण म्हटलं जातं आहे. तर आता ही व्यक्ती नावाजलेली व्यक्ती आहे आपली सांगोल्यातली आणि त्यांच्यासाठी आज रोजी आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ जो नारळ आहे त्याचं हे लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो मित्रांनो, ग्रीन डॉर्फ जो नारळ आहे तो आपला दीड वर्षाची रोप आहेत. आता लावल्यानंतर याला तीन साडेतीन वर्षामध्ये गॅरंटेड रोप याची आपण हमी देतोय, कारण आपल्याकडे दोन अडीच वर्षात नारळ लागलेले सुद्धा शेतकरी आहेत. आणि बघू शकतोय आपल्या नर्सरीमध्ये आता ते स्वतः इथं आलेले नाहीत, त्यांचं येण्याचं नियोजन होतं, पण ह्या सगळं सर्व बिझनेस, समाजकारण ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यातून त्यांना वेळ भेटलेला नाही आणि फायनली त्यांनी रोपं पाठवा तुमच्या विश्वासावर असं सांगून गाडी भरायला सांगितलेलं आहे, पेमेंट सर्व आलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकतोय की इथं स्वतः ते आलेले सुद्धा नाही आहेत, तरीसुद्धा आपल्या विश्वासावर फक्त, कारण आपल्याला ते गेली बरेच दिवस फॉलो करत आहेत, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल किंवा यूट्यूब असेल. आता या सर्व सोशल मीडियावर आपले जे प्लॅटफॉर्मवर आपली जाहिरात आहे, ॲडव्हर्टाईज असते. आता तुम्ही हे जे ज्या प्लॅटफॉर्मवर बघताय तिथं तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसंच फॉलो किंवा सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आता हे जे ग्रीन डॉर्फ आहे तो आपण बा बांधाला जर लावत असेल बॉर्डरला तर पंधरा बाय पंधरावर लावायचा आहे आणि जर आपण बा प्लॉटमध्ये करणार असेल तर अठरा बाय अठरा, वीस बाय वीस असा अंतर ठेवायचा आहे. जर क्षेत्र कमी असेल तर प्लॉटमध्ये करत असताना सुद्धा आपण पंधरा बाय पंधरावर जिगजॅग पद्धतीने करू शकतोय. तर आता ही पुढं माहिती आपण अशीच घेणार आहे. तत्पूर्वी आता आपण हा जो प्लॉट बघतोय तर बघू शकतोय कशी रोपं सिलेक्टेड आपण दिलेली आहेत. तिकडे जो पुढचा प्लॉट आहे जी आपली साठ हजार रोपं तयार होती त्यातली आता काही हजारच झाडं शिल्लक राहिलेली आहेत, बऱ्यापैकी रोपं गेलेली आहेत मित्रांनो. आता ही फक्त आता सीझनची सुरुवात आहे, कारण मेमध्ये जो पाऊस पडला त्यामध्ये जी झाडं गेलेली आहेत, मे जूनमध्ये बऱ्यापैकी रोपं गेलेली आहेत. आता जुलैमध्ये सुद्धा म्हणजे हे बारा महिने आपलं नर्सरीचं काम चालू आहे आणि बघू शकतो की कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोप घ्यायचं चालू आहे. एकसारखी सरसकट रोपं न घेता सिलेक्टेड रोपं, कारण शेतकऱ्यांचा विश्वास आणि शेतकऱ्यांना आपण जे दिलेली गॅरंटी आहे त्यासाठी हे सर्व आपण काम करत असतो मित्रांनो. आणि बघू शकतो की आता आमचे थप्पी मास्टर गणपा माहीत आहेत, त्यांनी बघू शकतोय कशा पद्धतीनं त्यांचा जो किरकोळ माल आहे सरांचा, शिंगारे सरांचा, तो आतमध्ये लावलेला आहे. त्यामध्ये त्यांनी आंबा वेगवेगळ्या दोन तीन व्हरायटी असतील, पेरू असेल, चिक्कू असेल, संत्री, मोसंबी, सफरचंद अशी सर्व मसाल्याची झाडं मस मसाल्याची झाडं घेतलेली आहेत. आणि बघू शकतोय आता की बाकीचं आपलं नारळाची ही थप्पी लावायची चालू आहे.
चाळीस झाली.
तर बघू शकतो आपण.
पहिली इकडून ही चप्पल सांगितलं.
तर आता बघू शकतो एक चाळीस एक रोपं झालेले आहेत, थप्पीवर मोजून घेतलं जातं आहे आणि अशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यायचं असेल तर नर्सरीवर अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्या नर्सरीमध्ये मिळतात. आता इथं आपल्यासोबत आपल्या नर्सरीचे सिनियर सेल्समन झाडग्यांना आहेत. झाडग्यांना नमस्कार.
नमस्कार.
आता झाडग्यांना किती वर्ष झाली आपल्याला इथं सर्व्हिस करताय?
पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष झाली. कसं वाटतं इथं काम करून?
काम करून बिना प्र प्र प्रदूषण नाही, काय नाही, वातावरण चांगलं आहे.
चांगल्या वातावरणात चांगलं घरचं खाऊन.
चांगलं वातावरण चांगलं आहे.
मुंबईला होते ते सर्व्हिसला, तिथली ती सर्व्हिस सोडून अण्णा आता गेली पंधरा वर्ष आपल्या नर्सरीमध्ये कार्यरत आहेत आणि सिनियर सेल्समन आहेत. तसे आता गणपा पण आहेत आपल्याकडे, इथं काही महिला वर्ग आहेत, काही आमचे बंधू आहेत बाकीचे. तर मित्रांनो बघू शकतो की अशी आपल्याकडे जुना स्टाफ आहे, सगळा अनुभवी स्टाफ आहे. नर्सरीच चाळीस बेचाळीस वर्ष, एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीचं रजिस्ट्रेशन आहे. तर मित्रांनो अशी खात्रीशीर रोपं देतोय, कारण आपल्याला जे अनुभव आहे, अनुभवातनं जे अंतर असतील झाडांचे, खत पाण्याचं नियोजन असेल, हे सर्व अनुभवाचे बोल आहेत. आणि ते गेलं हे ए राजा दादा, तर बघू शकतो अशा पद्धतीनं आता हे चालू आहे. थोडंसं डिस्टर्बन्समध्ये होत असतो मित्रांनो, कारण झाडं आपल्याला व्हिडिओबरोबर आपल्याला झाडंसुद्धा चांगली गेली पाहिजेत. कारण आता ही रोपं जर काय खराब आली तर लगेच आपण रिजेक्ट करतोय, कारण शेतकरी इथं न येता आपल्या विश्वासावर गाडी भरायला सांगत असतात, पेमेंट लाख लाख रुपये म्हटलं तरी आधी टाकत असतात. तर आपली एक जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे आणि व्यवसाय जर वाढवायचा असेल तर ही जबाबदारी पूर्ण केली तरच व्यवसाय वाढणार आहे आणि अजून तो भरणार आहे. तर मित्रांनो आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला मिस्टर Akshay Todkar हा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.